अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
रावेर लोकसभेच्या खासदार रक्षा खडसे यांनी आज दिनांक चोवीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता दिल्ली येथील संसद भवन येथे खासदार पदाची शपथ घेतली आहे. रक्षा खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा विजयी झाल्या असून त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात क्रीडा व युवक कल्याण खात्याची त्यांच्यावर जबाबदारी आहे. आज दिनांक चोवीस जून रोजी दुपारी साडेबारा वाजता दिल्ली येथील संसद भवन येथे त्यांनी खासदार पदाची शपथ घेतली आहे.
मी रक्षा निखिल खडसे लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेते की मी विधीद्वारा स्थापित भारतीय भारतीय संविधानप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करील आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडील.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.